R J news twenty seven Marathi, सत्याच्या मार्गावर सर्वात पुढे.
R J news twenty सेवनमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मांडवगण फराटा ह्या गावामध्ये आहोत. आज आपल्या आपल्यामध्ये आपल्याला माहीतच आहे की पुणे जिल्ह्यामध्ये निवडणूक चालू आहेत. त्या पार्श्वभूमीवर तर त्यासाठी आपण संतोष फराटे यांना एक प्रश्न विचारू की दादा पाटील फराटे त्यांना ही निवडणूक का महत्त्वाची आहे?
तसं पाहिलं तर दादा पाटील फराटे यांचा मागील पस्तीस वर्षाचा संघर्ष, त्यांनी आपल्या आयुष्यात खूप सारा संघर्ष केला आहे आणि आत्ता ही शेवटचं इलेक्शन म्हणजे आज ही शेवटची निवडणूक दादा पाटील यांच्या आयुष्यातील असेल. सर्वसामान्यांना, सर्व सर्व घटकातील सर्वसामान्य लोकांना त्यांनी न्याय द्यायचा प्रयत्न केला. आज त्यांच्यावर ती वेळ आहे. एक संघर्षाच संघर्ष त्यांनी आत्तापर्यंत केला आहे, त्या संघर्षाला न्याय द्यायची ही वेळ आली, म्हणून ही इलेक्शन दादा पाटलांसाठी महत्त्वाची आहे.
त्यांच्या ह्या पस्तीस वर्षामध्ये राजकीय त्यांना खूप अनुभव आहे, तर ते आत्तापर्यंत ते मागे का राहिलेत आणि आत्ता ह्याच निवडणुकीमध्ये ते पुढे येण्याचा त्यांनी निर्णय का घेतला?
नाही, तसं नाही. दादा पाटील यांनी इथून पाठीमागच्या याच्यात लोकांसाठी प्रयत्न केले, म्हणजे लोकांना, सर्वसामान्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि प्रत्येक वेळेस त्यांनी मोठ्या ताकदीपुढे संघर्ष केला, पण काही गोष्टी अवधानाने त्यांच्याकडून त्या होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे त्यांचे राजकारणात जेवढं पुढं जायचं होतं तेवढं ते पुढे जाऊ शकले नाही.
आज आपण पाहतो की जाहीरनाम्यामध्ये जो उल्लेख केलेला आहे की त्यांच्या स्थानिक पातळीमध्ये, स्थानिक लेवलला जे काही स्थानिक त्यांनी कामं केलेले आहेत त्याबद्दल आपल्याला काय वाटतं की खरंच कामं झालीत का?
हो, झालेत. त्यांच्या
असे कोणते काम आहेत की झालेले आहेत तुम्ही सांगू शकाल का?
गावात ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्यांनी भरपूर कामे केली आहेत. वैयक्तिक वैयक्तिक देखील त्यांची जिथपर्यंत ताकद आहे तिथपर्यंत वैयक्तिक माणसांसाठी त्यांनी कामं केलेली आहेत. सर्व म्हणजे आत्ता त्यांचा असा मानस आहे की जी मांडवगणमध्ये जो विकास केला आहे तो जिल्हा परिषद गट गटातील प्रत्येक गावात मांडवगणसारखा विकास म्हणजे ग्रामपंचायतच्या मदतीतून साफसफाईसाठी ट्रॅक्टर असेल, तुमचं सौर ऊर्जा असेल, कुस्ती मॅट असेल, सिंगल फेजची, म्हणजे ही जी गावात जेवढे जे विकास केला तेवढा जिल्हा परिषदल्या ह्या तेरा गावांमध्ये मांडवगण सोडून मांडवगणसारखा विकास करायचा त्यांचा मानस आहे.
ह्या निवडणुकी ह्या निवडणुकीमध्ये जनतेचा कोल कोणाकडे असेल आणि ही निवडणूक सध्या कशा आधारावर चालू आहे?
ही निवडणूक दादा पाटलांच्याच बाजूला असेल. पस्तीस वर्षाचा संघर्ष सर्व शिरूर तालुक्यातील नव्हे तर पुणे जिल्ह्यातील लोकांना दादा पाटलांनी केलेला संघर्ष माहीत आहे. दादा पाटील ह्या निवडणुकीत दादा पाटील यांचा विजय हा शंभर टक्के आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही निवडणुकीची दिशा आहे आणि सर्वसामान्य जनता, ह्या भागातील जनता दादा पाटलांच्या संघर्षाला न्याय देईल अशी आमची भावना आहे.
आपले अधिकृत उमेदवार दादा पाटील फराटे यांना आता दादा म्हणून ओळखतात, तुम्हाला काय वाटतं याविषयी?
दादा राज्याचे दादा अजितदादा आणि आमचे दादा म्हणजे दादा पाटील. तसं तर दादा अजित स्वर्गीय अजितदादा पवारांच्या विचाराने दादा पाटील काम करत होते. तसं आता हे काही लोकांना माहिती नाही, पण दादा पाटील फराटे अजितदादांचेच उमेदवार आहेत. आता दुर्दैवाने ती घटना घडली, पण आत्ताच उपमुख्यमंत्रीपदाची शपथ सुनेत्रा वहिनी पवार यांनी घेतलेली आहे. आम्हाला आम्ही सुनेत्रा वहिनींच्या माध्यमातून जिल्हा परिषद गटाचा नव्हे तर तालुक्याचा सुद्धा विकास करू आणि आम्हाला सुनेत्रा वहिनींनी अजितदादांनी दिलेला शब्द आहे, तो शब्द आम्ही सगळेजण पाळू एवढं सांगतो.
आज न्यूज ट्वेंटी सेवनला चांगल्या प्रकारे जे संवाद साधला संतोष.